आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
विकास सहकारी दूध उत्पादक संस्थेच्या निवडणुकीत भैरवनाथ विकास पॅनलचे सर्व उमेदवार विजयी. मंचर. मंचर येथील विकास सहकारी दूध उत्पादक संस्थेची पंचवार्षिक निवडणूक निकाल लागला असून सदर निवडणुकीत भैरवनाथ विकास सहकारी पॅनलचे सर्व उमेदवार विजयी झाले. सुमारे 40 वर्षांपूर्वी कैलासवासी विठ्ठलराव बानखेले व कैलासवासी पांडुरंग निगोट यांनी विकास सहकारी दूध उत्पादक संस्थेची प्रतिकूल परिस्थितीत स्थापना केली. संस्थेची स्वतःची जागा, इमारत, पतसंस्था भागभांडवल, निव्वळ शिल्लक मोठ्या प्रमाणात असून संस्थेचा आलेख चांगला आहे. गेली 40 वर्ष संस्थेमध्ये कोणत्याही प्रकारचे राजकारण न येता कायम निवडणुका या बिनविरोध झालेल्या आहेत. परंतु यावर्षी संस्थेची निवडणूक झाली. भैरवनाथ विकास सहकारी पॅनल आणि श्री भैरवनाथ उत्कर्ष पॅनलमध्ये सरळ लढत झाली. भैरवनाथ विकास सहकारी पॅनलची धुरा पॅनल प्रमुख माजी चेअरमन बाबाजी मुळे, माजी सरपंच बाळासाहेब बानखेले, मंचर तंटामुक्ती गाव समितीचे माजी उपाध्यक्ष गणेश खानदेशे, कांताशेठ बानखेले यांनी सांभाळली, तर श्री भैरवनाथ उत्कर्ष पॅनल प्रमुख माजी चेअरमन बाबाजी खानदेशे यांनी नेतृत्व केले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मंचर येथे सकाळी 9 वाजता मतदान सुरू झाले. सायंकाळी 5:30 वाजता मतमोजणी होऊन भैरवनाथ विकास सहकारी पॅनलचे सर्व जागा जिंकत श्री भैरवनाथ उत्कर्ष पॅनलचा धुव्वा उडवत दारुण पराभव केला. भैरवनाथ विकास सहकारी पॅनलचे विजयी झालेले उमेदवार आणि त्यांना पडलेली मते पुढीलप्रमाणे. सर्वसाधारण गटातील उमेदवार बन्सी सीताराम थोरात 66, श्रीकांत पंडितराव निगोट 66, राहुल रंगनाथ शेटे 66, अनिल एकनाथ थोरात 65, विठ्ठल वामन गांजाळे 65, सुदाम देवराम थोरात 64, बाबुराव मारुती मोरडे 60, विठ्ठल भिकाजी थोरात 59 आणि इतर मागास प्रवर्गमधून कैलास राजाराम गांजाळे 75 हे उमेदवार विजयी झाले. तर विरोधी श्री भैरवनाथ उत्कर्ष पॅनलचे पराभूत उमेदवार व त्यांना पडलेली मते: सर्वसाधारण गटातील उमेदवार बाबाजी दत्तात्रय खानदेशे 38, जितेंद्र बबन लोंढे 34, किसन महादू माशेरे 32, पंढरीनाथ संभाजी गांजाळे 30, प्रभाकर बबन लोंढे 28, शशिकांत गिरीधर थोरात 25, संदीप प्रकाश जुन्नरे 25, अरुण रामचंद्र थोरात 23, तर इतर मागास प्रवर्गमधील बाबूराव सूर्यकांत डोके 25 अशी मते पडली. महिला प्रवर्गमधून श्रीमती लता माधव थोरात भक्ते आणि श्रीमती पुष्पलता माणिक भांगे या बिनविरोध निवडून आल्या आहेत. विजयी उमेदवारांचे अभिनंदन उद्योजक संजय शेठ थोरात, माजी सरपंच अश्विनीताई शेटे, निगोटवाडीचे उपसरपंच चेतन निगोट, माजी उपसरपंच ज्ञानेश्वर निगोट, सुरेश अण्णा निगोट, चेअरमन संभाजी निगोट, माजी ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण थोरात भक्ते, प्रवीण मोरडे, गणेश मोरडे, बाबाजी थोरात भक्ते, कुणाल आप्पा बानखेले यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.